नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
धडगाव तळोदामधील चांदशैली घाटात माकड टेकडीजवळ अश्वत्थामा यात्रा करून परतीच्या मार्गाला असणाऱ्या भाविकांची खासगी पिकअप वाहन घाटातून कोसळल्याने 6 भाविक ठार तर 5 गंभीर जखमी झाले आहेत, तर 12 जखमी आहेत. गंभीर असणाऱ्या जखमींना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. सातपुड्यातील प्रसिद्ध अश्वत्थामा यात्रेला मागील 2 दिवसांपासून प्रारंभ झाला असून नंदुरबार जिल्हा, गुजरात, मध्य प्रदेश या भागातून हजारो भाविक या ठिकाणी यात्रेसाठी येत असतात. यात्रा पूर्ण झाल्यावर आपापल्या दुचाकीवर अथवा खासगी वाहनाने माघारी परतत असतात. आज अशाच पद्धतीने भाविकांनी भरलेली एक खासगी पिकअप वाहन हे घाटाच्या रस्त्यात पलटले असून याची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांनी मदत कार्याला सुरुवात केली असून जखमींना तळोदा येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. एकंदरीत जखमींची परिस्थिती पाहता मृतांचा आकडा वाढू शकतो.
Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.